काल मध्यरात्रीच्या सुमारास पंढरपूर मधील विठ्ठल मंदिर परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे कौटुंबिक कलहातून तसेच तसेच संपत्तीच्या वादातून पुतण्याने आपल्या काका काकूवर कोयत्याने सपासप वार केले आहेत महाद्वार परिसरामधील ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांच्या दुकानामध्ये घुसून काल मध्यरात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास विठ्ठल मंदिराजवळील महाद्वार परिसरामधील ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांच्या दुकानामध्ये घुसून पुतण्या नारायण उर्फ प्रसाद सूर्यवंशी आपला काका सूर्यवंशी तसेच काकूवर सपासप वार केल्यामुळे महाद्वार परिसरामध्ये सध्या एकच खळबळ उडाली आहे या कोयत्याच्या हल्ल्यामध्ये ज्ञानेश्वर सूर्यवंशी तसेच त्यांच्या पत्नी या गंभीर जखमी झालेल्या आहेत सध्या त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत